ही दृश्य आहे सायन पनवेल महामार्गावरची. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. आंदोलनाचा फटका रस्ते वाहतुकीला देखील बसलेला आहे. एकीकडे मुसळधार पाऊस सुरू आहे, दुसरीकडे मराठा बांधवांचं आंदोलन सुरू आहे आणि त्याचाच परिणाम आता मुंबईतील काही रस्ते वाहतुकीला याचा बसलेला आहे. ही दृश्य आहेत सायन पनवेल महामार्गावरची. या महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्याचं सध्या आपण पाहू शकतोय. या संध्याकाळच्या वेळेला ज्याप्रमाणे रेल्वे वाहतुकीवर देखील ताण असतो, त्याचप्रमाणे आता त्याचा फटका देखील आता रस्ते वाहतुकीला बसलाय.
पर्यंत यावं लागलं आम्हाला. सगळं ट्रॅफिक.
दिसून येत आहे. आपण पाहू शकतात मुंबईच्या मानखुर्दच्या दिशेने जे आहेत सात ते आठ किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा ज्या लागलेल्या आहेत, त्यामुळे वाहतूक कोंडी जी आहे मुंबईच्या दिशेने ही आपल्याला दृश्यांमधून दिसून येत आहे. त्यामुळे वाहनांच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागल्यामुळे इथे ट्रॅफिक सुद्धा पोलीस दाखल झालेले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात सायन पनवेल महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली, कारण मनोज jarange patil यांना साथ देण्यासाठी मराठा बांधव जो आहे मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मराठा बांधव जो आहे तो सुद्धा इथे याच मार्गावर दाखल झालेला, तो मुंबईच्या दिशेने जाताना दिसून येत आहे. त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात मुंबईत वाहतूक कोंडी झालेली आहे. त्याचबरोबर सायन पनवेल महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्यामुळे इथे जे मराठा बांधव ते सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे ट्रॅफिकमध्ये अडकले दिसून येत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याच्या या दृश्यांच्या माध्यमातून आपण दिसून दिसून येत आहे. कॅमेरामॅन अजित जाधवसह विकास मेरणे, Saam TV, नवी मुंबई.
आपण पाहू शकतोय वाहनांच्या लांब रांगा सध्या इथे लागलेल्या आहेत. हा रस्ता आहे सायन पनवेल महामार्गाचा आणि मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा फटका रस्ते वाहतुकीला देखील बसलेला आहे. वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली आहे. मुंबईच्या काही भागांना याचा फटका बसलाय. त्याचसोबत काही रेल्वे स्टेशन्सवर देखील गर्दी झाली आहे आणि त्याचप्रमाणे सध्या ही दृश्य आपण पाहू शकतोय सायन पनवेल महामार्गावरची. या महामार्गावर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. अनेक हजारोंच्या संख्येनं मराठा बांधव हे मुंबईत दाखल झालेत. अनेक गाड्या सध्या मुंबईत आहेत आणि याचाच परिणाम मुंबईतील काही रस्ते वाहतुकीला बसलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.